श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे शक्तिपीठ मानले जाते. या मंदिरात एकाच ठिकाणी राज्यातील 3.5 शक्तिपीठांपैकी कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका, वणीची सप्तशृंगी मातेचे दर्शन घेता येते, ज्यामुळे भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. सध्या नवरात्र महोत्सवाला सुरुवात झालेली असून दैनिक जनता आवाज आणि कृषी भारत मीडिया आयोजित कोल्हार भगवतीपूर खरेदी महोत्सव आणि कृषी प्रदर्शन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असता प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली. भगवती मातेचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी ते बोलताना डख म्हणाले की अहिल्यानगर जिल्ह्यात 25 आणि 26 तारखेला पाऊस उघडेल. 27 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरपर्यंत काही ठिकाणी अतिवृष्टी होणे. यामध्ये अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, नाशिक, संभाजीनगर, परभणी, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होणार असल्याचं डख यांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार, मी पंजाब डख. मी आलो आहे भगवती मंदिर कोल्हार या ठिकाणी.
कोल्हार.
या ठिकाणाहून शेतकऱ्याला एक सांगणार आहे, कारण की राज्यामध्ये खूप पावसानं धुमाकूळ घातला, तर हे पाऊस कधीपर्यंत चालणार आहे? तर राज्यातल्या आणि संपूर्ण नगर, अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे पाऊस आणखीन आता आज म्हणजे आज तुमच्याकडे आज 23 तारखेला नगर तुमच्या अहिल्यानगरकडे रात्रीच्या मध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे तुम्ही लक्षात घ्यायचं. आणि उद्याच्या दिवस देखील थोडा पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर 25 आणि 26 तारखेला 2 दिवस मात्र उघाड भेटेल, सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्या व्यतिरिक्त देखील पुन्हा परत राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे 27 सप्टेंबर, 28, 29, 30 आणि 1 तारखेपर्यंत राज्यात काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. तुमच्या अहिल्यानगरकडे देखील अतिवृष्टी होईल, पुणेकडे होईल, सोलापूरकडे होईल, साताऱ्याकडे होईल, इकडे नाशिककडे होईल, संभाजीनगर, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूरच म्हणजे 27 ते 30चा पाऊस पडणार आहे. आता जे पडलं त्याच्यापेक्षा जास्त पडणार आहे. म्हणून माझी एक विनंती, त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या आणि त्याच्यानंतर नदीकाठच्या शेतकऱ्यांनी देखील स्वतःची काळजी घ्यावी, पाळीव प्राण्याची घ्यायची, कारण की त्या पावसामध्ये जे धरण क्षेत्राचे जे कॅचमेंट एरिया आहे त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाणी पडणार आहे आणि त्यानं पाणी पडल्याच्या नंतर फ्लो आल्याच्या नंतर त्या नदीचं पाणी किंवा जास्त क्युसेसनं जर सोडलं तर तुमच्या गावात देखील येऊ शकतं. म्हणून तुम्ही सगळ्यांनी खबरदारी घेणे गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर परत सगळ्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 2 ऑक्टोबर पासून ते 10-12 ऑक्टोबर पर्यंत राज्यात पावसाचा जोर नसणार आहे, चांगलं सूर्यदर्शन होईल, पाऊस उघडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि 2 नोव्हेंबरला मात्र राज्यात थंडी येणार आहे, म्हणून हे देखील थंडीचा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.